मित्रांनो, काही गोष्टी आहेत ज्या मराठा समाजाला समजणं अत्यंत आवश्यक आहे. सध्या मीडिया निगेटिव्ह वार्तांकन करत आहे. मराठे जणू काही बळच ओबीसीमध्ये घुसत आहेत अशा पद्धतीचं वार्तांकन मीडिया करत आहे, अनेक पत्रकार करताना दिसत आहेत. त्यामुळे लक्षात ठेवा, हे जे सगळं घडत आहे हे मुद्दामहून घडत आहे, मुद्दामहून घडवलं जात आहे. मी यावर सविस्तर अशी माहिती देणार आहे, पूर्ण व्हिडिओ पहा. आणि त्याचबरोबर लक्षात ठेवा, प्रवीण दरेकर असेल, प्रसाद लाड असेल, निरंजन डावखरे असेल, नरेंद्र पाटील असेल, चित्रा वाघ असेल किंवा अजित चव्हाण असेल, हे असले मराठे लक्षात ठेवा, हे नावापुरते असणारे मराठे, परंतु हे खरे गद्दार आहेत. हे पायचाटू लक्षात ठेवा, हे पायचाटू, या पायचाटू लोकांमुळे समाजाचं प्रचंड प्रचंड वाटुळं झालेलं आहे. मित्रांनो, प्रवीण लाड आणि कोण तो दरेकर हे माणसं म्हणून सुद्धा घेण्याच्या लायकीचे नाहीत. लक्षात ठेवा, हे मराठा तर सोडा हो, परंतु हे माणसं सुद्धा म्हणून घेण्याच्या लायकीचे नाहीत. अशा पद्धतीचं यांचं वागणं आहे. आणि नरेंद्र पाटील स्वतःच्या हातावर फडणवीसांचं नाव गोंदवतात. लक्षात घ्या, अशी वेळ मराठ्यावर या राज्यामध्ये आलेली आहे. म्हणजे मराठा समाज आपला इतिहास विसरलेला आहे. पुढं मी अत्यंत महत्त्वाचं सांगणार आहे. देवेंद्र फडणवीस, शरद पवार, एकनाथ शिंदे, उद्धव ठाकरे या सर्वांच्या बाबतीमध्ये सांगणार आहे. त्याच्या अगोदर लक्षात घ्या, महाराष्ट्रामध्ये ओबीसी समाज हा 30 ते 32% पेक्षा जास्त नाही आणि ओबीसी आरक्षण हे लोकसंख्येच्या 50% असतं. लक्षात ठेवा, ओबीसी 30 ते 32%, मराठा 32% म्हणजे हे दोन्ही मिळून 64% होतात आणि SC ST 20 ते 22%, त्यानंतर परप्रांतीय ब्राह्मण, जैन, पारसी इतर मिळून 6 ते 7% आहेत आणि अशा पद्धतीने आणि मुस्लिम 14 ते 15% अशा पद्धतीने हे 100%ची बेरीज गोळा होते. म्हणजे मराठ्यांचं ऑलरेडी आरक्षण हे 50%च्या आतमध्ये आहे आणि हे वाटुळं कुणी केलेलं आहे लक्षात ठेवा. वाटुळं करणारे मराठे आहेत, दुसऱ्याला दोष देऊन काही उपयोग नाही. आज आपण फडणवीस यांना दोष देतो, परंतु फडणवीस यांची वाहवा करणारे कोण आहेत? नितेश राणे कोण आहे? अगदी एवढंच नाही तर स्वतःला राजे म्हणून घेणारे सुद्धा, स्वतःला राजे म्हणून घेणारे सुद्धा फडणवीस यांची वाहवा करताना दिसत आहेत, भाटगिरी करताना दिसत आहेत. हे तर मग राणे, दरेकर, पाटील, वाघ हे अगदी अजित चव्हाण एकदम चिल्लर आहे. कोण तो अजित चव्हाण आहे, तो काय म्हणतो स्वतःला लक्षात ठेवा, तो काय म्हणतो स्वतःला, अरे आम्ही 96 कोळी मराठे आहेत, आम्ही देशमुख आहेत. अरे कशाचा देशमुख तू, कोणत्या गावचा? अरे तू देशमुख तुझ्या गावचा, तू पाटील तुझ्या गावचा, आम्ही सुद्धा आमच्या गावचे पाटील आहेत, आम्ही सुद्धा आमच्या गावचे पाटील आहेत, आम्ही सुद्धा 96 कोळी मराठे आहेत. आणि स्वतः आम्ही अभिमानाने सांगतो आम्ही कुणबी आहोत. कुळवाडी भूषण छत्रपती शिवाजी महाराज आहेत, शिवाजी महाराज कुणबी आहेत आणि जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज कुणबी आहेत. तुका कुणबी याचा नेनो शास्त्रमत. तुकाराम महाराज स्वतःला कुणबी म्हणून घेतात. आणि तू कोण? अरे तू कोण हाईस, कोण कुठला? म्हणजे मित्रांनो, हे यांच्या मदमस्ती अहंकारामध्ये डुंबलेले आहेत. यांच्याकडे थोडाफार पैसा आहे. कुठून पैसा आला? भ्रष्टाचार करून, अनितीच्या मार्गाने, अनाचार करून, रस्त्याला खड्डे पाडून. लक्षात ठेवा, अशा पद्धतीने यांनी बेफाम पैसा कमवलेला आहे. आणि असे बेफाम पैसा कमवणारे दलाल दलाल प्रत्येक समाजामध्ये आहेत, गद्दार आहेत, लक्षात ठेवा. आणि यामुळेच समाजाचं वाटोळं झालेलं आहे. आज जीवाच्या आकांताने, जीवाच्या इतका पाऊस पडत आहे, या भयानक पावसामध्ये घरदार सोडून लाखो नाही करोडो मराठे, लक्षात ठेवा, 1 कोटीपेक्षा कमी मराठा मुंबईमध्ये जाणार नाही. किमान 1 ते 1.5 कोटी मराठा समाज हा मुंबईमध्ये जाणार आहे. आणि मुंबई, लक्षात ठेवा, मराठा समाज हा अत्यंत शांतताप्रिय समाज आहे. मराठा समाज कोणालाही त्रास देणार नाही, स्वतःच्या जीवाला त्रास करून घेईल, परंतु मुंबईची कॅपॅसिटी मराठा समाजाला सामावून घेण्याची नाही. एवढा मराठा समाज तिथं आल्यानंतर मुंबई ॲटोमॅटिकच बंद होणार आहे, ठप्प होणार आहे. मुंबई ही केवळ भारताची नव्हे तर जगाचं केंद्र आहे, लक्षात ठेवा. जागतिक शहरामध्ये मुंबईचा समावेश होतो आणि त्यामुळे सरकारने, देवेंद्र फडणवीस आज असं म्हणाले की जे संविधानाच्या चौकटीमध्ये आहे, उच्च न्यायालयाने दाखवून दिलेल्या चौकटीमध्ये आहे. अरे मान्य आहे, चौकट आहे, त्या 50%च्या आतमध्येच मराठा समाज आहे. अरे बाबा देवेंद्र फडणवीस, तुमचा बांठी आयोग काय सांगतो की ओबीसी किती आहे? 37% आहेत. ऑलरेडी ते ओढून ताणून केलेले 37% आहेत. ॲक्च्युली ओबीसी हे 32%पेक्षा जास्त नाहीत. म्हणजे 32% म्हणजे 16% आरक्षण. ॲक्च्युली त्यांना किती आहे? 27 प्लस वर 5 म्हणजे जवळपास 30-32% आरक्षण ऑलरेडी महाराष्ट्रामध्ये आहे. आणि अशामध्ये म्हणजे उरलेलं 16% त्यातलं 1% परत त्यांना देऊ, उरलेलं 15% सेपरेट आरक्षण ओबीसीमध्ये, ओबीसी अंतर्गत मराठ्यांना मिळू शकतं. यासाठी जातनिहाय जनगणना करण्याची गरज नाही. आज तुम्ही काय करा, डायरेक्ट मराठ्यांना ओबीसीमध्ये घाला आणि ओबीसीमध्ये घातल्यानंतर पुन्हा तुम्ही जातनिहाय जनगणना करा आणि जातनिहाय जनगणना करून ही वर्गीकरण करा, वर्गीकरण करा, मराठ्यांना वेगळं करा, माळी, धनगर आणि इतर जे आहेत ओबीसी, मेजर ओबीसी आहेत त्यांना वेगळं करा आणि मायनर जे ओबीसी आहेत, आमचा परीट बांधव आहे, न्हावी बांधव आहे, यांना वेगळं आरक्षण द्या आणि त्याचा फायदा त्यांना स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये होईल, त्यांना त्यासाठी आरक्षित जागा टाकता येतील आणि नोकरीमध्ये सुद्धा त्यांचं प्रतिनिधित्व मायनर ओबीसींचं जे कमी आहे किंवा राजकारणामध्ये जे त्यांचं प्रतिनिधित्व कमी आहे तिथं त्यांना फायदा होईल. म्हणजे ओबीसीसुद्धा खुश होईल, सर्वात खुश, सर्वात फायदा मायनर ओबीसींना होईल. तुम्ही जर ही वर्गवारी ओबीसीमध्ये जर वर्गवारी जर केली तर इतकं सोपं असताना मात्र हे करायचं नाही, इतकं सोपं असताना हे करायचं नाही. आणि हे जे कोण आहे तो आजा चव्हाण, त्याला म्हणावं अरे तू राहा ना, तुला कोणी सांगितले तुला नाही घ्यायचं, तू ओपनमध्ये राहा बाबा, कारण तू मराठ्याच्या पोटचा नाहीस, लक्षात ठेव, तू मराठ्याच्या पोटचा नाहीस. आणि हे त्या काय त्यांना कोण तो प्रवीण दरेकर, त्याचं काय त्यांना काय बोलतो, जाऊ द्या मित्रांनो, ह्या गद्दारामुळे आपलं वाटोळं झालेलं आहे. आणि हे गद्दार काय पाटी लिहित आहेत बघा, हे प्रवीण दरेकर, प्रसाद लाड, टकले, नरेंद्र पाटील काय पाटी लिहित आहेत की इतिहास शिव्यांना लक्षात ठेवत नाही, इतिहास हा कर्तृत्वाला लक्षात ठेवतो. इतिहास शिव्यांना लक्षात ठेवत नाही. अरे शिव्या कोण देतंय, अरे लाड्या शिव्या कोण देत आहे? प्रशांत कोरटकर जो देवेंद्र फडणवीस यांचा माणूस आहे तो आमच्या अस्मितेला, छत्रपती शिवाजी महाराजांना शिव्या देतो. भगतसिंह कोश्यारी खोटा इतिहास सांगतो आणि छत्रपती शिवाजी महाराजांची बदनामी करणाऱ्या बाब्या पुरंदरेला तुमचा फडणवीस पुरस्कार देतो. म्हणजे तुम्ही सगळे प्रशांत कोरटकर, देवेंद्र फडणवीस, बाब्या पुरंदरे ही अशी चौकट पूर्ण होते, लक्षात ठेवा. आणि या चौकटीमध्ये हे जाऊन आमचे मराठे बसलेले आहेत. आणि अशामध्ये लक्षात ठेवा, आता अशामध्ये अण्णाजी पंत उर्फ देवेंद्र भाऊ यांचं आज एक स्टेटमेंट पाहिलं आणि ते काय म्हणत आहेत की हे आंदोलन यांना मराठ्यांच्या आंदोलनाला कोण रसद पुरवत आहे.
अरे बाबांनो, एकही मराठा दाखवा की त्याला कोणी रुपये दिलाय. प्रत्येक गावातून लोकांनी स्वतःच्या पैशाने मराठी येत आहेत, मिळन त्या पद्धतीने जिथं मिळन तिथं खात आहेत. प्रत्येकजण एकमेकांना मदत करत अशा पद्धतीने सुरू आहे आणि हा काही पण बरळत आहे. आणि अशामध्ये अण्णाजी पंत देवेंद्र भाऊ यांचं, देवाभाऊ यांचं खरं रूप आता कपटी रूप समोर आलेलं आहे या निमित्ताने. आणि त्यानंतर मला एक कॉमेंट आली की मग शरद पवार यांना मतदान करायचं का? अरे आम्ही कधी म्हटलो, शरद पवारांनी तर वाटोळं केलेलं आहे. 1994ला जे आरक्षण दिलं ते आरक्षण देण्यामध्ये चुकीच्या पद्धतीने त्याचं इम्प्लिमेंटेशन केल्यामुळे वाटोळं झालेलं आहे. शरद पवार त्याला कारणीभूत आहे, तो दोष त्यांना 100% द्यावाच लागणार आहे. त्यामुळे हो मराठा, तुम्ही लक्षात ठेवा, मी किती वेळा सांगायचं, मराठा समाज हा 32% आहे. जी भूमिका शरद पवारांची आहे ती उद्धव ठाकरेंची आहे, ती देवाभाऊंची आहे. फक्त देवाभाऊ थोडे जास्त कपटी आहेत आणि शरद पवारांनी वाटोळं केलेलं आहे. त्यामुळे इथं लक्षात ठेव, इथं देवेंद्र फडणवीस आणि शरद पवार एका माळेचे मणी, हे थोडे हार्ड आणि त्यानंतर उद्धव ठाकरे काँग्रेस वगैरे थोडं सॉफ्ट. पण लक्षात ठेवा, हे सगळे कोणीही मराठ्यांना न्याय देण्यासाठी ठामपणे पुढे येताना दिसत नाही. अशा वेळी अरे तुम्ही 32% आहात मराठा समाज आणि विथ कुणबी वगैरे तुम्ही जवळपास 40%पेक्षा जास्त आहात. असं असताना तुम्ही जर तुमचं राज्य व्यवस्था जर महाराष्ट्रामध्ये निर्माण करू शकत नसाल तर इतिहास कदापिही तुम्हाला माफ करणार नाही. लक्षात ठेवा, किती दिवस तुम्ही या फडणवीस यांच्या ओंजळीने पाणी पिणार आहात? किती दिवस शरद पवारांच्या ओंजळीने पाणी पिणार आहात? किती दिवस उद्धव ठाकरे यांच्या वंजळीने पाणी पिणार आहात? आणि किती दिवस काँग्रेसच्या वंजळीने पाणी पिणार आहात? यापैकी कोणीही जर तुम्हाला तुमच्या न्याय हक्कासाठी जर ठामपणे तुमच्या बाजूने जर पुढे येत नसेल तर किती दिवस यांच्या ओंजळीने पाणी पिणार आहात? तुम्ही स्वतःचं राज्य निर्माण करू शकता तेवढी लोकशाहीमध्ये आपण लोकशाही स्वीकारलेली आहे आणि या लोकशाही शासन व्यवस्थेमध्ये अगदी ज्याच्याकडे ज्याची संख्या जास्त आहे त्याला सत्ता हस्तगत करणं काहीच अवघड नाही. परंतु मराठे यामध्ये स्पेशल अपयशी झालेले आहेत. त्यामुळे हे जे प्रस्थापित नेते आहेत, आता यामध्ये सरसकट सगळे वाईट नाहीत, लक्षात ठेवा, यामध्ये अनेक जण चांगले लोकसुद्धा आहेत आणि जे चांगले आहेत त्यांना सोबत घेऊन आणि आपल्यातले काही या पद्धतीने या राज्याची जी बिघडलेली जी परिस्थिती आहे ज्या पद्धतीचा भ्रष्टाचार बोकाळलेला आहे, राज्य आर्थिक संकटामध्ये गेलेलं आहे, अगदी भ्रष्टाचार करणारे सोन्याचा दिवा लावत आहेत. सोन्याचा दिवा, रस्त्यावर खड्डे आणि रस्ता करणारा फॉर्च्युनर गाडीमध्ये, रस्ता करणारा कोणत्या रेंज रोव्हर गाडीमध्ये, करोडोच्या गाडीमध्ये फिरत आहे, त्याच्या घरामध्ये सोन्याचे दिवे आहेत. अशा पद्धतीचं राजकारण सुरू आहे आणि हे फार भयानक आहे. आणि त्यासाठी महाराष्ट्र ही आपल्या हृदय आहे, आपल्या देशाचं हृदय आहे, आपल्या देशाचा आत्मा आहे महाराष्ट्र म्हणजे. आणि त्यामुळे आणि आफ्टर पंजाब एकमेव असं राष्ट्र आहे, पंजाबमध्ये जशी शिखांची संख्या मेजॉरिटीमध्ये आहे, नाहीतर प्रत्येक तुम्ही हरियाणामध्ये जा, जाट किती आहेत, 18%पेक्षा जास्त नाहीत. कुठं आंध्रामध्ये जा, रेड्डी किती आहेत, यूपीमध्ये जा, यादव किती आहेत, 11%. परंतु महाराष्ट्रामध्ये मराठा किती आहे, मेजॉरिटीमध्ये आहे. एक गठ्ठा जर मराठ्यांनी ठरवलं तरी तुमचे 200 आमदार निवडून आणू शकतात, 200. एवढी कॅपॅसिटी मराठा समाजामध्ये आहे. फक्त एकमत होणं गरजेचं आहे. ज्या पद्धतीने तुम्ही ठामपणे जरांगे पाटील यांच्या पाठीमागं उभा राहिलेला आहात, त्या पद्धतीने राजकीय दृष्ट्या सुद्धा ठामपणे उभा राहून स्वतःची सत्ता निर्माण करता मराठ्यांना आली पाहिजे. बाबासाहेब आंबेडकर म्हणायचे की जा आणि तुमच्या भिंतीवर लिहा की तुम्हाला राज्यकर्ती जमात बनायचं आहे. जर तुम्हाला प्रश्न सोडवायचे असतील, स्वतःचे सोडायचे असतील, मराठ्यांना न्याय द्यायचा असेल, ओबीसींना न्याय द्यायचा असेल, दलितांना न्याय द्यायचा असेल, आदिवासींना न्याय द्यायचा असेल, तर त्यासाठी शासन व्यवस्था, अरे ज्यांची लायकी नाही, ज्यांची योग्यता नाही, असे लोक तुमच्या डोक्यावर बसलेले आहेत, असे लोक राज्य करत आहेत, याचा विचार मराठा समाजाने करणं गरजेचं आहे. आणि लोकशाही पद्धतीने आपण लोकशाहीला मानणारे आहोत. आपल्याला बाबासाहेब आंबेडकरांनी जो अधिकार दिलेला आहे संविधानिक, अगदी संविधानिक मार्गाने आपण ही सत्ता हस्तगत करू शकतो, याचा विचार मराठा समाजाने करणं गरजेचं आहे. आणि ओबीसी बांधवांनी सुद्धा लक्षात घेणं गरजेचं आहे की आपण मेजॉरिटी, आपली संख्या ॲक्च्युली किती आहे, आपल्याला आरक्षण किती आहे. मराठा समाज ही आपलाच भाऊ आहे आणि 1-2% इकडं तिकडं झालं, जनगणना करून सगळ्यांचीच एकदा सरसकट जनगणना करायला पाहिजे. परंतु आतापर्यंत जर फडणवीस यांच्या मनामध्ये असतं तर मधी 4-5, 5-6 महिने वेळ होता, वर्ष वेळ होता, एवढ्या कालावधीमध्ये ते जनगणना करू शकले असते, परंतु त्यांनी ती जनगणना केलेली नाही आणि त्यामुळे यांच्या मुळातच यांची देण्याची इच्छा नाही, हे लक्षात घ्या.
हे मराठा आणि ओबीसी यांनी एकत्रितपणे विचार करणं गरजेचं आहे. आणि एकत्रितपणे मराठ्यांनी येते मराठाबद्दल बोलत आहे म्हणजे ओबीसी सुद्धा मराठा समाजाचा लहान भाऊ आहे. बौद्ध, दलित, आदिवासी हे सगळे मराठा समाजाचे भाऊबंद आहेत. सर्व 18 पगड जाती आपण एक आहोत आणि या पद्धतीने आपल्याला आपल्याला राज्याची स्वराज्याची निर्मिती करायची आहे. या अनुषंगाने मी मांडणी करत आहे, याचा विचार करणं गरजेचं आहे. लक्षात ठेवा, हे प्रस्थापित पक्ष आपल्याला न्याय कदापिही देणार नाहीत आणि त्यामुळे jarange पाटील त्यांचं स्वास्थ्य, त्यांचं शरीर महत्त्वाचं आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये लक्षात ठेवा मराठ्यांनो, विचार करा, जर आपल्याला न्याय हवा असेल तर आपल्याला आपली राजकीय ताकद दाखवून द्यावी लागेल. आपलं सर्वांचं मत नक्की कळवा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.